देगलूर बिलोली विधानसभा पोटनिवडणुकीच्या आढावा बैठकीचे आजचे प्रमुख मार्गदर्शक भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, मराठवाड्याचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री आमदार बबनरावजी लोणीकर साहेब, ज्यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं, ज्यांचा परवा काही दिवसापूर्वी वाढदिवसही झाला, ते आपल्या या भागाचे खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, त्यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. कारण त्या दिवशी फोनवर दिल्या होत्या, पण प्रतापराव तुम्ही मला दिल्या नव्हत्या. तर त्यांनी सांगितलं, मी म्हणलो त्या दिवशी दिल्लीला की प्रतापराव मी तुला देतो पण तू मला दिला नाही. तर ते म्हणले दादा मी तुम्हाला येऊन भेटणार होतो, पण विनोदाचा भाग आहे. वेळेचं बंधन असल्यामुळे मी थोडंसं नावं घेण्याचा मोह टाळतो. आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले बिलोली तालुक्यातील सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, सरपंच, चेअरमन आणि उपस्थित मित्र, सर्वप्रथम मी महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि आपले विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की देगलूर बिलोली पोटनिवडणुकीसाठी माननीय बबनरावजींना त्यांनी या ठिकाणी प्रभारी म्हणून नेमलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रतापराव म्हणाले आपल्या भाषणामध्ये, हे खरं आहे, तुम्हाला प्रभारी नेमलं बबनरावजी हे आमच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निकालाचं शुभचिन्ह आहे. हे आम्ही काही तुम्हाला स्तुती म्हणून सांगत नाही. तुम्हाला ही निवडणूक आमच्या दृष्टीनं तेवढी अवघड नाही जेवढी प्रतापरावची होती. प्रतापरावची निवडणूक आमच्यासाठी अवघड होती तुम्हाला, कारण तुम्हाला माहीत आहे की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये लाट चालली, पण नांदेड आणि हिंगोलीमध्ये काँग्रेस आली. आपल्याला आजही आठवत असेल. पण अतिशय कुशलप्रमाणे आपण या ठिकाणी त्यावेळेस नियोजन केलं. कार्यकर्त्याचं समाधान कसं करावं, कार्यकर्त्याचा सन्मान कसं करावा, कार्यकर्त्याला मान कसं द्यावा, पोखरणा आपण लोणीकर साहेबांकडून शिकलं पाहिजे. अतिशय मी त्यांची काही स्तुती करायचं मला काही कारण नाही, मला काही कोणाला मागायचं नाही. आता या वयामध्ये काय मागणार आहे कोणाला, ते खरं आहे ते बोललं पाहिजे. फार मोठी गर्वाची बाब आहे, मी तुम्हाला सांगतो. माझं तर मत आहे की येणारी प्रत्येक निवडणूक करोनावर जे नरेंद्र मोदींनी मात केली त्या यशावर आपल्याला जिंकता आली पाहिजे. एवढं मोठं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. निवडणूक जिंकायला अडचण काय? देश पात देश पातळीवरचं नरेंद्र मोदींचं नेतृत्व, महाराष्ट्राच्या पातळीवरचं देवेंद्रजीचं नेतृत्व आणि तुमचं आता कुशल या ठिकाणी मार्गदर्शन आणि आमचे धाडसी प्रतापराव. आता प्रतापराव बोलता बोलता बोलले की व्यासपीठावर काय करतात. प्रतापराव, तुमच्या लोहा कंधार इतकं आमच्याकडे गडबड होत नाही, होते तुमच्या इतकं एकदम जास्त होत नाही, थोडी बहुत होते, आता प्रत्येक ठिकाणी होते, तुम्हाला माहिती. ह्या मतदारसंघाचं काही वैशिष्ट्य आहे लोणीकर साहेब आणि प्रतापराव तुम्हालाही सांगतो, तुम्हाला जसं लोहा आणि कंधारची नस नस माहीत आहे तसं मला या मतदारसंघाची नस नस माहीत आहे. बबनरावजी, मी चार लोकसभा आणि चार विधानसभा या मतदारसंघातून लढलो, आठ निवडणुका. इथं बसलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे वडीलही माझे कार्यकर्ते होते, मुलंही आहेत आणि आता नातूही आहेत. आमचा प्रतापरावचं नेटवर्क तिकडं आहे, पण तो आमच्या साठ वर्षातून झाला नाही प्रतापरावला, म्हणून आमच्यासारखं काही एवढं नेटवर्क नाही. हा, निवडणूक जिंकण्याची कला प्रतापरावकडे माझ्यापेक्षा जास्त आहे हे मान्य करतो, पण ह्या मतदारसंघाचं एक कॅरेक्टर आहे सांग. प्रत्येक मतदारसंघाचं वेगळं असं वैशिष्ट्य असतं, तुमचं आहे, आमचं आहे, सगळीकडेच आहे. ह्या मतदारसंघामध्ये काही मतदारसंघामध्ये लोणीकर साहेब तुम्हालाही माहीत आहे, निवडणुकीमध्ये जात, पैसा, थोडीशी मसल पॉवर, थोडंसं खाणं पिणं, ह्याच्यामुळे शीख भरीत येते का वाटेल पायली भरायला लागतं, पण आमच्या मतदारसंघामध्ये ह्याच्यानं पायली भरत नाही. तिथं वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक आहेत. निवडणूक जिंकण्यासाठी दोन तीन गोष्टी, आता तुमचाही अनुभव आहे, माझा तर तुमच्यापेक्षाही जास्त आहे, प्रतापरावपेक्षा तर नक्कीच जास्त आहे. दोन पद्धतीने आपण निवडणुका जिंकू शकतो. एक पद्धत आहे कार्यकर्त्याच्या व्यक्तिगत आवडी निवडी त्याची पूर्तता करून कार्यकर्ते सांभाळणं आणि निवडणूक जिंकणं.
आणि दुसरं काय, लोकांचे प्रश्न सोडून, लोकांचे विकासाचे प्रश्न सोडून, गरिबाशी नाळ जोडून, शेतकऱ्याचे प्रश्न सोडून निवडणूक जिंकणे, हा दोन भाग आहे. मला अभिमानाने सांगितलं पाहिजे बबनरावजी, आज तुम्ही जाऊन आकडेवारी पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निराधाराचे अर्ज बिलोली मतदारसंघामध्ये मंजूर आहे आणि त्यासाठी भास्करराव प्रत्येक गावामध्ये गेलेला आहे. त्या गरिबाच्या झोपडीपर्यंत आम्ही गेलो आणि त्याचा अर्ज मंजूर केला, म्हणून तो गरीब माणूस माझ्या मागे शरद जोशीच्या विरोधात देखील त्यांनी मला मतदान केलं आणि मी निवडून आलो.
भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो, भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो.
या मतदारसंघामध्ये आपण निवडणूक जिंकू, पण त्याची कार्यपद्धती सगळीकडे इथे लागू पडणार नाही. इथल्या कार्यपद्धतीने जावं लागेल. आता तुम्हालाच माहीत आहे, प्रतापरावला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या मतदारसंघातून तेवीस हजारची लीड मिळाली. मिळाली का प्रतापराव? बावीस की तेवीस? तेवीस. आणि सहाच महिन्यानं सहा तेवीस हजार पडला तुम्हाला. म्हणजे काय, समोर बसले का थोडे कलाकार आहेत का तुम्हाला? सहा महिन्यामध्ये पन्नास हजार मतं खाली होत गेली. खतरनाक लोक आहेत तुम्हाला. आता डॉक्टर, मला वाटतं मी जन्मल्यापासून बीजेपीमध्ये आलो. प्रामाणिकपणानं बिचारा तीस वर्ष झाले की चाळीस वर्ष झाले, मला तर वाटतंय जन्मले की त्यावेळेसपासून बीजेपी बीजेपी म्हणतात. कोणी ऐको ना ऐको, काय झालं? प्रत्येक निवडणुकीमध्ये बिचारा पूर्ण बिलोली तालुक्याचे गाव फिरत होता, कोणी माना न माना बीजेपीला मत द्या. त्याच्यामधले आम्ही नव्वद टक्के काँग्रेसमध्ये होतो. चिंता करू नका डॉक्टर, तुमचं आता इथं निवडणूक प्रभारी आहेत महाराष्ट्राचे, तुमचं नाव एम एल सीमध्ये होतं काही का, मी तुम्हाला शुभेच्छाही दिल्या होत्या तुम्हाला. तुम्ही एम एल सी होणार म्हणजे होणार, भारतीय जनता पक्ष. राम पाटलांनी जसं केलं ना, डॉक्टरला देखील जोरदार टाळ्या वाजवा, एम एल सी झाले. हा हा भारतीय जनता पक्ष आहे. आता डॉक्टरची छाती फाडून बघा बरं, हनुमानाची फाडल्यावर.
श्यामाप्रसाद मुखर्जी, का अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदी, या सगळ्यांची नावं घेऊन वेळ घेतली, हेच निघतील का? आता आमच्या जोशीची छाती पाडलं तर काय निघालं? ज्योतीच्या छातीमध्ये राम मनोहर लोहियाही निघणार का हो? तुम्ही एकदा अध्यक्ष झालते ना त्या पार्टीकडून, तुमच्यासारखं नाही आमचं. आता माझी छाती पडलं तर फार काही निघणार आहे. सुरुवातीला माझे वडील थोडंसं आर्य समाजी होते. भगतसिंग राजूरकरला आपण ओळखत असाल, व्हाईस चान्सलर होते बबनराव, कधी ओळख राहिली की नाही, ते म्हणजे मावस भाऊ. ते आमचे वडील आर्य समाजी विचार आहे. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मी इंजिनियर झालो कर्जतकर. मराठा समाजामधले आम्ही बामण शिकले. कर्जतकर माझी चुलत बहीण राजूरकराची मराठवाड्यामधली पहिली मराठा समाजाची एम ए पास, म्हणून तर शंकररावना पोरगी दिली, उगं दिली का मला? माझा भाऊ आता परवा गेले ते बिचारे, आमच्या वडिलांनी त्यांनी उर्दूमध्ये शिकू नये म्हणून मेरठला त्यांनी जे आहे ते बी ए केलं संस्कृतमधून आणि हिंदीमधून. बबनराव त्यांनी संस्कृतमधली गीता हिंदीमध्ये ओवा ओवीबद्ध केली. आम्ही आता तसं मराठ्यामधले बामणच आहोत म्हणून. आता आमची छाती फाडली तर बरंच काही निघणार आहे. पहिलं कुठं भगतसिंग आझाद होते, चंद्रशेखर आझाद होते, शिवाजी महाराज, मग शंकरराव चव्हाणाशी ज्यांचं नातं जुळलं, मग काँग्रेस आली मध्ये, शंकरराव चव्हाण छातीमध्ये आले. आता मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत सध्या छातीमध्ये. तर प्रतापरावची छाती पाडलं तर काय निघणार? फार नाही निघते बरं. सगळ्यात पहिलं शंकरराव चव्हाण, नंबर दोन अशोक चव्हाण, नंबर तीन विलासराव देशमुख, नंबर चार अजित पवार, नंबर पाच उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस. सध्या अजून सुप्रिया छातीत आहेच वाटलं मला. तर परवा फ्लॅटच्या उद्घाटनाच्या निमित्तानं दोन तास होते म्हणून त्यांनी सांगितलं मला, तर प्रतापरावची छाती फार मोठी आहे, फार लोकांना छातीत ठेवतात तुम्हाला.
आता दुसऱ्या कोणाच्या छाती पाडायचा प्रयत्न करत नाही, कोणाची छात्या पाडायचं काही कारण नाही. व्यंकटराव तुमची एक फाडून टाक, तुझी अविनाश आपण व्यंकटरावच्या छातीमध्ये शंकरराव चव्हाण, भास्करराव पाटील, अशोक चव्हाण, आता मोदी. असं भाऊराव काय तुमच्यासारख्या आमच्या छातीमध्ये एकच नाही, बरेच आहेत आमच्या छातीमध्ये. म्हणून आमच्यावर काही शंका घेत जाऊ नका. आम्ही छातीमध्ये ठेवली काय करायचं ते करतो. राजकारणामध्ये मतभेद असावे, मतभिन्नता असावी, पण वैर्य असू नये. हे महत्वाचं आहे. लोकशाहीमध्ये मतभेद असावेत, मतभिन्नता असावी, पण वैर्य असू नये, दुश्मनी असू नये, द्वेष असू नये. नेहमी म्हणायचे तेव्हा. आणि मला आज अटलजीचं एक भाषण मी स्वतः नांदेडला ऐकलेलं सांगावं वाटतं. बबनराव, एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये शंकरराव चव्हाण साहेब खासदारकीसाठी उभं होते आणि धनाजीराव बी जे पीकडून उभे होते. मला वाटतं डॉक्टर त्यावेळेस फार लहान असतील, असतील असतील पूर्वी. आणि वाजेगावला सभा झाली. ओम तू अशी आपण मुद्दाम ऐकायला गेलो होतो. पाऊस होता थोडाफार, पाच दहा हजार लोक होते. अटलजी आले उशिरा, तरी खूप देशाच्या प्रश्नावर बोलले, जागतिक प्रश्नावर बोलले, फॉरेन नीतीवर बोलले. आणि अखेरला काय म्हणले ते, कारण उमेदवारावर काहीतरी बोललं पाहिजे ना. ते म्हणले, देखो यहाँ जो कांग्रेस का खड़ा है शंकरराव चव्हाण, वो ईमानदार है, मगर गलत पार्टी में खड़ा है. याच्याशिवाय काही बोलले नाही. समोरच्याला शिवा न देता देखील मतं मिळवता येतात. समोरच्याला अर्वाच्य भाषेमध्ये शिवा दिलं तरच लोक मतदान करतात, त्यावर माझा विश्वास आहे. आणि ह्या मतदारसंघामध्ये तर बबनरावजी नम्रपणाने सांगतो की शंकरराव चव्हाणाला शिवा देऊन लोक मतदान देणार नाहीत. तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाला उभं राहायचं असेल तर तुम्हाला शिवा देऊन मतं मिळत नाहीत, मला माहिती आहे, कारण तुमचं काम आहे. प्रतापरावला जाऊन तुमच्या कंधार लोह्यामध्ये कोणी शिवा दिलं तर प्रवेश कोणी मतं देत नाही, देत नाही त्यांना नाळ गुणिले तुम्हाला. आम्ही जरी आज बी जे पीमध्ये असलो तरी का व्यंकटराव देतात का तुमच्या सांगा, शंकरराव शिवा दिलं तर मतं नाही देत. व्यंकटराव देईना म्हणतो, म्हणना काही पण देईना. म्हणून आपण या ठिकाणी न शिवा देता, हे भारतीय जनता पक्ष आहे, नरेंद्र मोदीचं मोठेपण आहे, इथं आपला कर्तृत्ववान असा विरोधी पक्ष देवेंद्र.
फडणवीस आहे, आपल्या सगळ्या देशाचा कारभार गेल्या सात वर्षामध्ये जे आपण प्रगती केली सांगायला खूप आहे ना आपल्याजवळ, सांगूया ना लोकांना, आणि त्यातून आपण ही निवडणूक जिंकूया लोकांना. म्हणून मला वाटतं मी आता थांबतो. आपण आलात आणि आपण निश्चित त्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर आपल्या नियोजनाखाली, आणि मी स्वतः सांगतो की आमचं काहीही नाही, वरिष्ठांना ठरवावं, म्हणजे जे काही नियम आहेत सर्वांनी मिळून ठरवावं, त्याबरोबर आम्ही आहोत. आणि कोणी जर काही म्हणत असेल तर भरपूर विश्वास ठेवू नका. प्रतापराव प्रतापराव वरच्यावर कुणावरही वरच्यावर विश्वास करावा लागेल, नुसतं खालच्यावर विश्वास ठेवून जमणार. याच्यात ते खालचे बिघडून जातात, वरचे बिघडले खालचे बिघडतात, ते खरंच आहे. पाचदा पाचदा आम्ही ठेवतो खालचे बिघडायचे, खालचे बिघडत नाहीत, वरचे बिघडत नाहीत. पण सगळ्यावर विश्वास करूया आणि सगळे मिळून ताकदीनिशी निवडणूक जिंकूया, एवढंच आपल्याला या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.